नमस्कार मित्रांनो, कसं काय, स्वागत आहे तुमच्या आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मस्तपैकी आज आहे रविवार, तर आज आहे सुट्टीचा दिवस. तर आपल्या घरी आज समोसे करायचे झाले मस्तपैकी. तर तुम्हाला बघायच भेटते आणि त्याची पूर्ण रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या दुसऱ्या यूट्यूब चॅनलवरती आहे. तर मित्रांनो, आज रविवार आहे, तर रविवारचे समोसे बनवायचे झालेत आजचे मस्तपैकी. आज वेगळा नाश्ता आहे आज रविवारचा, दाखवतो तुम्हाला. आज पाऊस पण येतोय मस्त छान मोठा पाऊस येतोय. त्यात आज समोसे एकच नंबर. तर समोसे मस्त बनवायचे झालेले छान
का ओरडते? भरायचं लागली बाबा नुसतं दिदी दिदी.
पण आता मस्त इथं तर एक दोन तीन चार पाच पाच ठिकाणी मित्रांनो जर आले. किती? पाच ठिकाणी आतल्या साईडला गरं पडलेत आत. तर तुमच्या इकडे पाऊस येतोय का नक्की सांगा, कारण आमच्या इकडे गेले चार पाच दिवस झालं पाऊस चाललाय, नुसता येतोय जातोय येतोय जातोय. ते इथं समोसे झालेले आहेत, आता इथं तळायचे चाललेत. तर आता आपण समोसे तळतोय आज. तर आज समोसे झालेले आहेत आता मस्तपैकी, कसे खरपूस भाजलेले आहेत. अजून थोडेसे राहिलेत समोसे.
मग तेवढं करण बास कर. कितीचं झालं समोसा बघा,
एक एकवीस रुपये, वीस बावीस.
बावीस.
तर चटणी गोड, एक तिखट, शेव
हम्म. हा मग बघा आता कितीचं झालं. घे इकडं चल,
घे की मस्तपैकी. आता समोसा पार्टी आज आहे मस्तपैकी.
चटणी घे.
पोहा आता
मोठी ताटली घ्यायला पाहिजे होती.
असं कोण खातं का मम्मी?
तू घे इकडे घेतो.
तर आत्ताच मस्तपैकी मस्तपैकी समोसा खाल्ले ते एकदम एक नंबर क्वालिटी झाला तो समोसा. मस्तपैकी पोट भरलंय आता. आता मस्तपैकी झोपू, एक तास झोपून मग त्यानंतर कामं करायचं. जर समोस्याची रेसिपी बघायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये चॅनलची लिंक आहे, बालगुडे मेस या चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल.
तर आता मग वाटतोय लोक. तर आता आपण चाललोय डबे आणायला, मोकळे डबे आणायला कालचे दिलेले. चला फटाफट जाऊन घेऊया. आज लय लेट झालं, अकरा वाजले डबे आणायला. तर आत्ताच डबे आणून आणलेत आपण, आत्ताच जाऊन आणू. ते डबे आणलेत आपण. आताच एक तास बरोबर गेला आपल्याला डबे गोळा करायला मित्रांनो, टोटल एक तास गेला. तर चला आता डबे घेऊन जाऊ वर. तर मस्त आपण आता मटणाचा रस्सा आहे मित्रांनो.
अरे बाय, काय आताच खाल्लंय तरी भूक लागली नाही.
तर आपण आपण आता तुळशीबागेत चाललोय मित्रांनो, जरा पुस्तकं आणायचे पोलीस भरतीची, त्यामुळे आता चाललोय तुळशीबागेत. तर बघा मित्रांनो, खतरनाक गर्दी तुळशीबागेत. आज दगडूशेठला तर तोंड दिसाय नाही, असली गर्दी खतरनाक चालली आहे ना. आणि त्यात आज रविवार म्हटल्यावर माणसं सगळे तुटून पडलेत. तर आपण आज पुस्तकं घ्यायला आलो होतो तुळशीबागेत, तर पुस्तकं बिस्तकं सगळे घेतली. तर मित्रांनो आता डबे द्यायला चाललेला होता. तर आता डबे बिबे भरून झालेत व्हेज नॉनव्हेजचे. तर आपल्या दुसऱ्या चॅनलवर तुम्ही बघू शकता आजचा मेनू होता. तर आपण रोज अपलोड करत असतो मेसवर, आपल्या मेसच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल इंस्टाग्रामवर. तर आता आपण डबे द्यायला जाऊया. तर आता पाऊस पडत होता, नुसता बेकार पाऊस, येतोय जातोय येतोय जातोय. तर हे आपले डबे भरून झालेले. तर मित्रांनो आपण आता आलोय डबे द्यायला, मस्त पैकी खतरनाक.